होय राजा, बरं वाटतंय ना आता तुला? किती दिवस असा बसायचा? हा, परीक्षा तोंडावर आल्या त्या, किती दिवस शाळा बुडवायची? हा, हो की बरं आता लवकर.
आता वाटतंय बरं, जातो परवापासून शाळेत.
होय, कुठे गेले रे तुमचे कापड पिळून टाकती.
बागेलाच माहिती कुठं आहे ती, बघ बाहेर आहे ती का.
कुठं निघाली ग? होय ग सुमे, पोराला बरं वाटतंय का?
हो वाटतंय की बरं, परवापासून म्हणताय जातो शाळेत.
चल बरं पोराला बघू आपलं.
बर चल.
अगं येडे, पोराच्या पापण्या लांबल्या त्या बाहेर वाशाचं बघ काय आहे का.
मागच्या हप्त्यात कांदा काटाय गेले तेव्हा नव्हती का उन्हात आली होती? उन्हात तानाची इतक्या लांब फिरत आली होती.
अगं तसंच काय तरी असेल, बसली दवाखाना करत. तेवढं झालं की शाबू तांदळाची पेज करून पाच दोन बाऱ्या. काय ग पोराचं मात्र करून ठेवलंय. आता मला बसायला वेळ नाही, घरात पसारा पडलाय तसाच. बोलू परत कामाला गेल्या.
होय गाय, माझ्या पापण्या लयच लांबली ते. बाजरीच्या भाकरीचा आणि माझ्या पापण्याचा काय संबंध आहे?
हे तिने सांगायच्या आधी केलं असतं तर म्हणलं असतं त्या ईशाचा अनुभव आहे मला. अरे असा अनुभव आला असेल ना तिच्या घरी कधीतरी, म्हणून तिने सांगितलं.
भाकरीच्या तुकड्यानं बरं वाटत असतं तर सगळ्या माणसाने तीच केलं असतं की. माणसाने कशाला शाळा शिकून डॉक्टरकीच्या पदवी घेऊन डॉक्टरचा दवाखाना टाकला असता.
मग का म्हणत होता माझा आजार पण कमी आणि डोक्याला ताण जास्त आहे, मग का त्या डॉक्टरने बरं केलं नाही तुला ठणठणीत?
मग का त्या उपायानं बरं वाटलं ना मला?
गोष्ट कसपटा एवढीच असती, पण डोंगरा एवढी कवा होती सांगता पण येत नाही. करून बघाय काय हरकत आहे, डॉक्टर सारखा पैसा तर जात नाही त्याला.
होय गाय, हिनं बरं वाटलं मला असं वाटतंय का ग तुला?
ग बसतो का भाड्या? हा, मला काय झालं तर चालल, पण माझ्या दोन पोरासनी मन मोकळेपणाने जगलेलं बघायचे मला. बापाचं मला काय माहित नाही, पण माझी जबाबदारी मला पार पाडायची, त्यासाठी काय बी करायला लागलं तर करेन मी. बस इथं नीट मांडी घालून.
होय राजा, आत्या आणि भाग्यश्री कुठे गेलत्या?
बाग गेली शाळेत आणि आई गेली तुकडा टाकाय.
तुकडा कसला तुकडा?
शेजारच्या म्हातारीने सांगितलंय बाहेर वासा झालाय, एक बाजरीच्या भाकरीचा तुकडा घे, त्याल घे, चटणी घे आणि 3 वेळा उतरून टाक.
म्हणजे आमच्याकडे येऊन दवाखान्याचा काहीच उपयोग झाला नाही वे. आमच्या आत्याला कुणी काय सांगावून तिनं केलं नाही असं कधी होऊच शकत नाही.
अगं गौरी, कधी आली?
आत्ताच आली.
होय, कुणा बरं आली तू?
एकटीच आली.
होय. अगं जेव्हा दवा गोळ्याने फरक पडत नाही तेव्हा घास मुटक्याशिवाय आपल्यावरची वेळ निघून जात नाही ग.
होय आजा, तसं पण असू शकतं. त्या आजीच्या काळात दवाखानाच होता का? आताच्या काळात कशाचाच कशाची ताळमेळ नाही. आता ही श्रद्धा आहे का अंधश्रद्धा आहे ही कुणाला सांगता येत नाही. पण त्या जुन्या अनुभवानुसार आत्याने जे केलंय त्याने बी फरक पडू शकतो.
हा गौरी एकटीच आली वे.
नाही नाही, ही धर, तुला मामाने खायला दिलंय. मला कुठे लांब यायचंय? घरची म्हणले शाळेला सुट्टी लागली, जा आत्या कुठनं जाऊन या जा.
बरं झालं आली. पुढच्या वर्षापासनं इथंच राहा शाळेला. आजान भागे आहे की तुझ्या बरं, मी सांगेन भावड्याला.
ए भागे, भागेच आहे वाटत. तू कशाने जाणार घरी? चालत की सायकलीवर?
गावातल्या पोरांबर जाणार चालतच घरी.
आपण दोघी जाऊ की माझ्या सायकलीवर. असं पण तुझ्या घरीच यायचंय की आम्हाला.
म्हणजे आपल्यावर आणि कोण आहे वे?
आली तर जेडीसीला आपल्यावर.
अगं पण एका सायकलीत तिघींना कसं जायचं?
अगं तिची सायकल असणार की.
त्यानंतर शिंदेला जाणार का?
अगं 2 किलोमीटरचा तर रस्ता आहे.
आमच्या घरी येऊन परत जेडी तिच्या घरी जाणार का?
हो.
अगं पण ती गण्याची बहीण आहे, त्यानंच तर माझ्या भावाला सायकल येऊन पाडलं होतं.
हो.
तिला कशाला घ्यायचंय? आणि गिशी आणि शे वाढत गेला आणि माझ्या आईला समजलं तर हिच्या भावानं माझ्या भावाला सायकल येऊन पाडलंय, त्याच्यामुळे त्याला मुक्का मार लागलाय तर काय होईल?
अगं पण आपण विषय काढला नाही तर त्यांना कसं समजल? त्यामुळे तुला टेन्शन घेऊ नको.
अगं दोघीच काय बोलत बसलाय? असला कसला विषय चाललाय?
अगं हिच्या भावाला भेटण्यासाठी जायचा विचार चाललाय.
परवा तूच सांगत होती ना की हिचा भाऊ आजारी असल्यामुळे दोघं पण शाळेत येऊ शकले नाहीत म्हणून.
अगं हो, ती परवा सकाळी साहित्य घ्यायला किराणा मालाच्या दुकानात आलते तेव्हा आमचं बोलणं झालं याविषयी.
हो, त्या दिवशी तू मॅडमला हीच माहिती देत असताना मी पण ऐकलं होतं. तेव्हा तुझं आणि माझं ह्या विषयावर बोलणं झालं होतं. मला पण यायचंय भाग्यश्रीच्या घरी. तसं पण आजाकडं माझी वही राहिलीच की, वही पण घेऊन येते आणि त्याला भेटणं पण होईल.
पण हे सगळं होईल त्या गण्यानं आणि नाग्यानं जिंक्याला धक्का दिला हा जर विषय हिच्या आईसमोर काढला तर माझ्या इतकी वाईट कोण नाही.
अरे जर तुम्ही विषय काढला तरच मी विषय काढेन ना, नाहीतर मी तरी कशाला विषय काढते.
सारखं झालं म्हणून विचारपूस करायला आलो.
ए बाबा, तुझा काय नाही विषय चालला, आमचं आमचं चाललंय.
मी तर माझ्या मित्राचं नाव ऐकल्यासारखं झालं म्हणून विचारायला आलो. 2-3 दिवस झालं गण्या पण शाळेत नाही आला म्हणून विचारपूस करण्यासाठी आलतो.
आता आम्हाला माहित आहे का तुझा मित्र शाळेत का आला नाही ती, आणि आमचं आमचं पर्सनल चाललंय. तुझं झालं असलं तर तू जाऊ शकतोस.
नाही, थोडं राहिले बोलायचं, बोलू का?
आता बोल की.
माझा मित्र गण्या जेवढा घरातल्यासनी माहित नाही ना तेवढा या नाग्याला माहिती आहे. तिच्या बहिणीला सुद्धा माहित नाही गण्या नाग्या ही मैत्री लहानपणापासून कशी आहे. आम्ही दोघं लहानपणापासून एकत्रच आहे. आहे तसा लड, पण स्वतःच्या विश्वात रमणारा. त्यातूनच नजर चुकीच्या गमती जमतीमुळं त्याच्याकडून अनेक चुका घडल्या. ते म्हणजे शाळेत येताना चुकून सायकलीचा धक्का लागला. चुकीची माफी मागणारा तसाच पुढे निघून जाणारा माझा प्रेमळ मित्र गण्या.
झालं ना आता तुझा आधीच खूप उशीर झालाय, घरची वाट बघत बसली असतील.
नाही, थोडं राहिले, बोलून जातो.
तो माझा भाऊ आहे, मला माहिती आहे तो कसा आहे. तुला काय बोलायचं ना ते आता बोल लवकर.
मागाशी बोलता बोलता राहून गेलं. माळावरच्या शाळेत मी 5वी पासून आहे म्हणून मी सांगितलं गण्याला या शाळेत ऍडमिशन घ्यायला. ते सांगता सांगता त्याच्या बापानं ऐकलं म्हणून त्याच्या बापानं माळावरच्या शाळेत घातलंय. परत माझा मित्र शाळेत आल्यावर त्याच्याकडे नजर चुकीनं बघा, तो किती प्रेमळ स्वभावाचा आहे ते.
यापूर्वी गावातल्या शाळेत किती अभ्यास केलाय ती कळलंच की महाराष्ट्र शाळेचा रिझल्ट लागल्यावर. आणि म्हणे
लय प्रेमळ आहे.
तुम्ही बघत राहा, या शाळेचं नाव तोच मोठं करणार.
बर जा तू, आधीच उशीर झालाय, चला ग.
जेडीच्या पालकांना कसं माहित की ते आपल्या बरोबर आहे म्हणून?
कदाचित तिच्या पालकांना शाळेचं टायमिंग माहीत असावं आणि शाळा सुटल्यावर आपण वरांड्यात तासभर बोलत बसलो, त्यामुळे तिच्या घरच्यांना संशय आला असेल. म्हणून तिच्या घरचे थेट शाळेच्या दिशेने येत होते. तेवढ्यात आपण तिघी निम्म्या रस्त्यात भेटलो, म्हणून ते तिला घेऊन गेले.
लेट झाल्यामुळे तिच्या घरच्यांना नसेल डाऊट आला, मलाच डाऊट आला जेडीच्या भावाच्या मित्राचा, त्या काळ्याचा. तेवढ्यात नाग्या म्हणायला नाही वे, नाही माझ्या मित्राचं नाव ऐकल्यासारखं झालं म्हणून विचारायला आलो. त्यावेळी त्याचं लक्ष जेडीकडे जास्त होतं, त्यानं सांगितलं असेल.
बरोबर, असंच काय ते झालं असेल. त्याला आता नाही, पुढच्या हप्त्यात खिलार सर येणार आहेत, त्यावेळी सांगते त्याला कसं असतं ते. मला तरी कुठं माहीत होतं, पप्पा रात्री कोणासोबत तरी बोलत होतं, त्यावेळी मला समजलं.
हा म्हणजे खिलारे सर माघारी येणारच की म्हणायचं.
हो, येणार की, फक्त पुढच्या हप्त्यात.
असेल चल लवकर, घरची वाट बघत बसले असतात.
भाग्यश्री, आज शाळा उशिरा सुटली का?
अगं शाळा रोजच्या वेळेतच सुटली, पण एका मैत्रिणीमुळे यायला उशीर झाला. तू केव्हा आलीस?
मी मस्त 2-3 तास येऊन बसली.
अजिंक्य, बरं वाटतंय ना पहिल्यापेक्षा?
होय, आता वाटतंय बरं.
काळजी की तब्येतीची, वार्षिक परीक्षा सुरू होणार आहे.
हो, 4 दिवसात होईल बारा.
सुट्टी घेतली तर मग अभ्यास पण कर जास्तीचा. काय चाललंय?
काय नाही, तुमचंच काय चाललंय?
नाही काय आमचं.
अगं बाया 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 बाया, पाहुण्यांनी घरगच्चच भरलंय या की.
ही पाहुणी आहे आमच्या शाळेतल्या शिक्षण संस्थापकाची मुलगी ज्ञानदान, माझी मैत्रीण.
होय, घरच्यांनी नाव छानच ठेवलंय की ग.
शेवटी मुलगी कोणाची आहे?
तेवढं आहे बाया. बरं पोरांनो, चला दोन दोन घास खाऊन घ्या. गौरे, तू ना अजिंक्यची जोडी जेवली का नाही?
तुम्ही सगळी नसल्यावर मला एकलीला जीव वाटतंय वे.
आता एकली कुठे आहे ग? आता त्याबरच जेवायची सवय लावायची तुला.
काय पण.
होय तर.
अहो काकू, मला नाही भूक, शाळेतनंच जेवून आले.
अगं आम्ही सगळी जेवणार आणि तू एकटी तशीच बसणार होय. थांब, शाबू तांदळाची पेज करती, मग सगळीजण खावा. शेजारच्या आजीने सांगितलं होतं आज्याला वायच पेज करून द्या म्हणून.
तू नाही खाल्लं ना तर मी पण तुझ्या डब्यातलं खाणार नाही.
बर काकू, थोडंच वाढा.
बरं घ्या खाऊन थोडं थोडं. तू तर कशाला परत येते आमच्या घरी.
बरं आत्या, थांब, मीच देते सगळ्यासनी.
अगं आज्याला पण दे.
छान आहे मेनू, कशाचा बनवलाय?
अगं शेजारच्या आत्याबाईनं सांगितलं होतं आज्याला शाबू तांदळाची पेज करून घाल म्हणून, आणि व्हायचं त्याच्यावरनं घास मुटका उतरून टाक म्हणून.
घासमुट का?
आमच्या शेजारी एक 65 वर्षाची आजी आहे, ते असं सांगत असते कुणाला पण, तुम्हाला बाहेर वास झालाय दामटा नाही तर घासमुटका टाका म्हणून.
दवाखाना करून पण काय मनाला फरक पडत नाही. दवाखाना करून बी काय फरक पडत नाही. तेव्हा मनाला आधार म्हणून हे करावं लागतंय बघ. आणि माणसं म्हणतात, पण जेव्हा तुमचं विज्ञान थांबतं तेव्हा आमच्यासारख्या साध्या माणसाचं अध्यात्म काम करत असतं.
ही माझ्याकडून छोटीशी भेट अजिंक्यला दे.
धर आजा.
अगं हे कशाला आणत बसायचं?
असू द्या, मी गेल्यावर खोलून बघा ते गिफ्ट किती त्यांच्या गरजेचं आहे ते. चला येते मी.
अगं
उद्या तुम्ही मग आमच्या आईसारखंच आहात आणि मी तुमच्या भाग्यश्रीसारखी.
किती सुसंस्कारी आहे ग.
घरी जाताना शिस्तीत जाग.
काकू येते.
बर बर, शिस्तीत जा आणि येत जा अधनं मधनं घरी.
बरोबर.